चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज झालेली आहे संध्याकाळची वेळ, वाजलेले आहे 4 आणि शेतामध्ये बघा एवढे सगळी माणसं अशी कामाला आहेत. आणि आज पण पूर्ण एवढं शेत असं कापायचं राहिलेलं आहे आमचं अर्ध, आणि अर्ध कापलेलं आहे. जे कापलेलं आहे ते बांधायला घेतलेलं आहे. आणि छानपैकी अशी थंड हवा सुटलेली आहे आणि पावसाचं वातावरण पण झालेलं आहे आणि थंडीमुळे पूर्ण तोंड पण आमचं उकललेलं आहे. रात्री उशिरापर्यंत काम करायला लागतं त्याच्यामुळे थंडी गारठ्यामध्ये. तर हे बघा खूप असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आकाशामध्ये पण हे बघा शेताच्या कडेकडेने बघा किती सुंदर असं वालाच्या वगैरे घेवडा असं काही लावलेलं आहे, चवळीचे वगैरे झाडं लावलेली आहेत वेली, आणि याला आत्ता लवकरच शेंगा पण येतील. हे बघा पूर्ण सगळीकडनं झाडं असे आहेत. तर आमचे माणसं बघा कसे काम करत आहेत मस्तपैकी. आज ऊन पण लागत नाहीये. हे बघा अशा प्रकारे, आणि जवळ झाडाची सावली वगैरे आलेली आहे. कंटाळा आला का झाडाखाली बसायचं आणि खूप छान असं दिवसभर काम करायचं, हे शेतकऱ्याचं काम असतं. तर हे बघा इतकं असं कापून झालेलं आहे आणि अजून अर्ध बाकी आहे कापायचं. हे पण भरपूर अजून कापायचं आहे, उद्याचा पण दिवस जाणार आहे त्यामध्ये. तर बघा इथूनच वरती जवळ जिथे गाव पण आहे आमचं. तर हे बघा अशा प्रकारे भाताचा आळा करायला लागतो आणि असं फिरवायला लागतो.
गतोंडे बांधायचे ना.
<laughs> असं असं गोल गोल फिरवायचा. आणि हे बघा आता अशा प्रकारे बांधायचा. हे तसं शेतकऱ्याचं काम आहे. हे बघा कसं, हां एकदम मस्तपैकी अशी पेंडी बांधून तयार केलेली आहे.
तो कुणी घेतोय म्हणा.
हा अशी ठोकून पण घ्यायची. <laughs> दादा आमचे फादरच्या मस्तपैकी गप्पा चालू आहेत.
नाही, आज आला तरी सकाळ जरी लवकर आला तर तो कापू शकतो नाही का?
कोण मशीन नाही, मशीन नाही.
तो मग खाणार का?
काय खायचे तुम्हाला?
रवा करून द्या सांग.
रवा बनवायचा आहे का? त्याच्यामध्ये काजू बदाम टाकायला लागतील. <laughs>
भाताची या टाकू का?
हा
भात टाकू थोडा.
भात टाकलं तर मग ते खीर होईल ना. तर हे बघा अशा प्रकारे या लेडीज लोक पण काम करत आहेत छानपैकी.
एवढी मोठी भात.
तर आत्ता वाजलेले आहेत 5:15 आणि हे बघा, सूर्य आता मावळायला गेलेला आहे आणि कसा डोंगराच्या आडोशाला गेलेला आहे. तर ढगांमध्ये छोटासा असा दिसत आहे आणि आमच्या माणसांची कामं अजून चालू आहेत. बांधून वगैरे झालेलं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आता सर्वजण भात वाहत आहे आणि आमचे फादर करत आहेत काहीतरी काम.
मग सॉक्स घालायचं, पॅन्ट घालायची, जीन्स पॅन्ट, टी शर्ट.
तर हे बघा, अशा प्रकारे काम चालू आहे. सर्व. तर अशा प्रकारे कामं करायला लागतात ना. काही जण भात बांधत आहेत अजून. तर बघा, सूर्य गेलेला आहे मावळायला आता. हे बघा, किती सुंदर असा निसर्ग तयार झालेला आहे. तर आता आणणार आहेत जे शेतामध्ये तयार केलेलं भात, ते आता घेऊन येणार आहेत घरी ठेवण्यासाठी. आणि त्यांच्यासाठी चुलीवरती ठेवलेला आहे चहा, मस्तपैकी गरम गरम. गोल्या आणि पॅप्सीचं चालू आहे. त्यांचे बाबा गेलेले होते घोटीला आणि घोटीवरनं आणलेला आहे खाऊ, तो खाण्याचं काम चालू आहे. गोल्या, आण मला. अरे खा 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 खा, तू खा, शहाणा बच्चा आहे रे. तर आलेले आहेत एक एक भाताचे ओझे घेऊन. बाकीचे नाही आले काय अजून? कोण कोण राहिले का मांग? तर आत्ता बसलेले आहेत चहा पिण्यासाठी. तर हे बघा.
तर बसलेले आहेत आता सर्वजण चहा पिण्यासाठी. हे बघा, एक एक ओजी एक मागे एक चालू आहेत.
आम्ही घरी बसलेले आहे.
हा, आम्ही चहा बनवण्यासाठी आलो. हा.
हे बोल्या बोल्या.